नमस्कार, माझ्या किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहे broccoli ची भाजी कशी बनवायची. तर हे जे broccoli आहे तर ते खूप अशी पौष्टिक आहे आणि यामध्ये खूप असं प्रथिने असतं. तर यामध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी असतं. तर हे हेल्थसाठी खूप छान आहे. तर broccoli ची भाजी किंवा मग तुम्ही सलाडमध्ये टाकून पण ह्याचा उपयोग करू शकता. तर हे तुम्हाला भाजी मार्केटमध्ये भेटून जाणार आणि जर भाजी मार्केटमध्ये अवेलेबल नसेल तर मग तुम्ही याला ऑनलाईन पण याला घेऊ शकता. तर त्यानंतर इथं मी घेतलेला आहे भाजीसाठी लागणार आहे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि तेजपत्ता घेतलेला आहे. तर सगळ्यात आधी broccoli स्वच्छ धुवून घ्यायची आहे गरम पाण्याने. तर मी आधीच गरम पाणी केलेलं आहे. इथं मी गरम पाणी आधीच करून ठेवलं होतं. तर त्यामध्ये आता संपूर्ण कट केलेली broccoli टाकायची आहे. जसं तुम्ही फ्लावर कट करता त्याच पद्धतीने याला कट करून घ्यायचं आणि आता याला छान असं स्वच्छ आपण धुवून घेऊया गरम पाण्याने. इथं मी स्वच्छ अशी छान गरम पाण्यामध्ये broccoli धुवून घेतलेली आहे. तर आता ती आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. इथं मी कढई तापत ठेवलेली आहे भाजीसाठी. तर आता त्यामध्ये आपण 2 चमचे तेल टाकून घेऊया. तेल टाकल्यानंतर यामध्ये टाकायचे 1 छोटा चमचा बटर. तर बटरने या भाजीला खूप छान अशी चव येईल. तेल आणि बटर इथं छान गरम झालेलं आहे. तर आता सगळ्यात आधी आपण यामध्ये तेजपत्ता टाकून घेऊया. तेजपत्ता 1-2 मिनटं चांगला तेलात असा परतवून घ्यायचा आहे. इथं तेजपान चांगलं असं परतून झालेलं आहे तेलामध्ये 1 मिनटं. तर आता यामध्ये आपण बारीक कट केलेला कांदा टाकून घेणार आहे संपूर्ण. तर मी इथे एक मोठा कांदा चिरून घेतला होता. तर त्यात आता कांदा चांगला परतवून घेऊया. कांदा इथं आपला छान असा परतला गेलेला आहे. तर आता यामध्ये आपण 1 चमचाभर लसूण आल्याची पेस्ट टाकलेली आहे. लसूण आल्याची पेस्ट चांगली परतून घेऊया तेलामध्ये. आणि त्याचबरोबर आपण जे टोमॅटो चिरून घेतले होते ते पण टाकून द्यायचे यामध्ये संपूर्ण. संपूर्ण टोमॅटो छान आता शिजवून घेऊया. तर मस्त छान असं सर्व काही इथं परतलं गेलेलं आहे तेलामध्ये, पाहू शकता. आणि टोमॅटो पण छान असे मऊ झालेले आहेत मस्त. तर आता यामध्ये आपण काही मसाले टाकून घेऊया. तर यामध्ये थोडी हळद टाकून घ्यायची. त्यानंतर 1 चमचा धने आणि जिऱ्याची पावडर टाकलेली आहे. त्यानंतर 1 छोटा चमचा गरम मसाला आणि 1 छोटा चमचा लाल तिखट टाकलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या भाजीसाठी थोडंसं गरम पाणी लागेल, तर मी थोडंसं गरम पाणी करून ठेवलेलं आहे, इकडं एका बाजूला गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपण संपूर्ण broccoli टाकून घेऊया. त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
भाजीमध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आता याला परत एकदा मिक्स करून घेऊ व्यवस्थित मीठ टाकल्यानंतर. आता याला व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. तर आता यावर एक झाकण ठेवायचं आणि 2 ते 3 मिनटं याला चांगली वाफेवर शिजवून घ्यायची आहे. तर इथे एक वाफ आलेली आहे भाजीला, पाहू शकता. तर आता broccoli चे जे देठ असतात ते शिजायला थोडा टाईम लागतो, त्यासाठी आपण यामध्ये थोडंसं गरम पाणी घालणार आहे, म्हणजे भाजी छान शिजल. आता पाणी टाकल्याला फक्त एक वेळा असं छान मिक्स करून घेऊयात. याचे देठ शिजण्यासाठी थोडा वेळ लागतो, त्यासाठी आपण यामध्ये थोडं पाणी टाकलेलं आहे. तर आता याला आपण छान शिजवूया लो फ्लेमवरती. 7 ते 8 मिनटं झालेले आहे आणि पाहू शकता भाजी पण खूप छान अशी शिजलेली आहे मस्त. तर लागल तसं यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं जर भाजी तुम्हाला कच्ची वाटली तर. तर आता ही भाजी छान शिजलेली आहे, पाहू शकता मस्त अशी छान झालेली आहे. तर आता यावर वरून थोडी कोथिंबीर टाकूया. आता इथं गॅस बंद करायचा आणि सर्व करायला घेऊया. इथं आपली मस्त अशी broccoli ची भाजी बनवून तयार झालेली आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. या भाजीमुळे तुमचं शुगर लेवल पण कंट्रोलमध्ये राहणार आणि बऱ्याचशा आजारांवर ही भाजी गुणकारी आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी मला कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.